कर्जत शहरातून जाणाऱ्या मुरबाड रस्त्यासाठी एकोणीसशे सत्तरच्या दशकात उल्हास नदीवर पूल बांधण्यात आला. मात्र उल्हास नदीवरील श्रीराम पूल सध्या वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू बनला आहे. या पुलावर शनिवार रविवार तर कायम वाहतूक कोंडी असते. मात्र आठवड्यातील एकही दिवस असा नाही की पुलावर वाहतूक कोंडी झालेली नाही. वाहनांची संख्या वाढली आहे, मात्र नवीन पुलाची उभारणी झाली नव्हती आणि त्यामुळे कर्जत येथील श्रीराम पूल वाहतूक कोंडीत अडकून पडलेला असतो. त्यामुळे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी श्रीराम पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधण्याचे कामासाठी राज्य सरकारकडून आठ कोटींचा निधी मंजूर करून आणला आणि गतवर्षी या पुलाच्या कामाचे भूमिपूजन झाले होते. पावसाळ्याआधी हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल अशी अपेक्षा होती, मात्र पुलाचे अर्ध देखील काम पावसाळा सुरू होण्याआधी झालेलं नव्हतं. त्यानंतर डिसेंबर महिना संपेपर्यंत पुलाचे काम सुरू झाले नव्हते. माजी आमदार सुरेश लाड यांनी श्रीराम पुलाबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिसेंबर अखेरीस पत्र लिहिले. पुलाची गरज आणि पुलाचे काम रखडल्याने होणारी वाहतूक कोंडी याबाबत लक्ष घालण्याची विनंती सुरेश लाड यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांना दिलेल्या पत्रात केली आहे. या पुलाच्या कामाबद्दल सुस्त असलेले सार्वजनिक बांधकाम विभाग जागे झाले. त्यानंतर जानेवारी महिन्यात त्यानंतर जानेवारी महिन्यात या पुलाच्या रखडलेल्या कामाला पुन्हा गती मिळाली आहे. त्यात वाहतूक कोंडीमुळे कंटाळलेल्या कर्जतकर आणि वाहनचालक यांनी देखील श्रीराम पुलाचे रखडलेले काम पुन्हा सुरू झाल्याचे समाधान व्यक्त केलंय. Bureau report, Karjat live.